हर हर महादेव, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही आलो जामखेडची पंचमी बघायला. जामखेडची पंचमी म्हणलं की समध्यांच्या डोळ्यासमोर येतं, पण तशी काही पंचमी नसून हे बघा आम्ही पंचमीमध्ये आलेलो आहे. तर आता तुम्हाला संपूर्ण पंचमीचा व्हिडिओ बनवून दाखवणार. बस हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता चला आम्ही चाललो आहे मौत का कुवा तो पाहण्यासाठी जाणार आहेत. हे समोरच आहे आणि ते फुल होत बी आलेलं आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही आहे. तर तुम्ही पाहू शकतात आता आम्हाला तिकीट काढून आम्ही वरती आलेलो आहोत आणि आता थोड्या वेळातच मौत का कुवा पाहायला म्हणजे चालू होईल. त्याआधी ही समजा फुल फुल गचा गच आणि फुल झाला आहे. आणि माझ्या संग दोन कार्टून आलेले, ते पण एकदम खुश झालेले आहेत. हे दोन्ही कार्टून एकदम उड्या मारतात. त्यांचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं आम्हाला पंचमी बघायला नाही आणि आज रविवार असल्यामुळं त्यांना पंचमी घे बघायला घेऊन आलेलो आहे. तुम्ही हे पाहू शकतात, हे दृश्य किती सुंदर आणि अगदी प्रेम आहे. उगाचच जामखेडचं नाव खराब करून टाकलंय. आता या तिन्ही गाड्या एक साथ चालणार आहेत. आता ही एक झाली, त्यानंतर खालची एक बुलेट आणि दुसरी एक आहे, ती अशा तीन तीन गाड्या चालणार आहेत. बघा पाहू शकता तिन्ही गाड्या चालू झालेल्या आहेत. अशी एकदम भारी आणि एकदम मनसोक्त असं वाटायला लागलंय. आणि दुसरं एक पाहून धक्काच बसलाय की फोर व्हीलर संग टू व्हीलर गाड्या. मला तर इथं साधी टू व्हीलर फोर व्हीलर चालवित आहे आणि त्या संग मौत कोकोमध्ये फोर व्हीलर चालतो आणि ते बी बाहेर उभा राहून चालवितं. हे पाहून मनात धक्क दुक्क धक्क दुक्क झालेलं आहे. असं पाहून आम्ही खाली आलो होतो आणि आता यांना डिस्को बार जी काय म्हणते त्या पाळण्यामध्ये बसायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही अति सुंदर आणि प्रेमळ यात्रा इथं भरलेली आहे. आणि आमच्यातला एक कार्टून म्हणला मला जम्पिंग उड्या मारायच्यात आणि आत लावलं तर ते कटाळूस तर आम्ही हे तुम्ही पाहू शकतात अशी किती फुल आणि तरी चारचा टाईम आहे त्यामुळे जास्त यात्रा भरलेली नाही. सहा सातच्या नंतर एकदम फुल अशी यात्रा होती, चालता बी येत नाही इतकी गर्दी असते इथं यात्रेमध्ये. ही लहान लहान मुलांचे पाळणे, मोठाले पाळणे असे भरपूर काही या यात्रेत पाहायला तुम्हाला भेटन. तर कुणी आलं नसन जामखेडच्या पंचमी पाहण्यासाठी तर नक्की या. हौशे गौशे नवशे समजे काय असन ते समध्यांनी या. आणि यांना या दोन कार्टूनला आम्ही मी पाळण्यामध्ये बसवले आहे. आता बघू त्यांचं खाली आल्यावर रिॲक्शन कसा आहे. जाताच आम्हाला मित्र भेटले आणि त्यांना पाहू. तर आता आम्ही चाललो आहे संपूर्ण पंचमी पाहितली यांना जो काही.